मी शशिकांत कुवार, माझं मूळ गाव हरचे, रत्नागिरी, आणि मी आता सध्या यू एसला न्यूयॉर्कमध्ये हे करतो, नोकरी करतो. माझ्या फॅमिलीसह मी तिथे राहतो. तर मी बरेच दिवस शोधत होतो की मला कुठेतरी सेकंड होम किंवा रिटायरमेंटनंतरचं एक आयुष्य कुठे कुठे राहायचं, आणि ते मी शोधताना म्हणजे मला मुंबईसारख्या ठिकाणी किंवा शहरापासून असं लांब कुठेतरी की निसर्गाच्या सान्निध्यात असं मी ठिकाण शोधत होतो. त्यावेळी मला मला हा गद्रे साहेबांचा प्रोजेक्ट चैतन्यसृष्टी हा माझ्या म्हणजे ऑनलाईन माझ्या मी जेव्हा सर्च करताना की रत्नागिरीमध्ये गद्रे सिग्नेचर प्रॉपर्टीज हा अगदी प्रोजेक्ट, आणि मी त्यांना कॉन्टॅक्ट केला ऑनलाईन, सगळे सगळं ऑनलाईन झालं. आणि मला मुख्यतः एक गोष्ट मी मला सांगावीशी वाट वाटते की मला वाटतं मी you YouTube त्यांचा तो यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्या माध्यमातून माझ्या हे सगळं त्यांचे व्हिडिओ बघितले, त्यांचं कसं त्यांचा कोकणाबद्दलचा जिव्हाळा, त्यांचं konkanvant wha किंवा दुसऱ्यांना एक त्यांनी कसं म्हणजे ते दुसऱ्यांना कसं अगदी सगळ्यांना की हे सांगत होते की तुम्ही कोकणामध्ये कसं हे तुम्ही जर राहायला नाही आला तर एक इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा तुम्ही याचा विचार करू शकता. तर तो मला म्हणजे एक त्यांचं सहकार्य पूर्ण त्यांच्या टीमचं व्हॉट्सअप ग्रुप, त्यांनी जे कम्युनिकेशन किंवा रिस्पॉन्स त्यांनी दिला, आणि म्हणजे नुसतं तेच नाही आहे, त्या लोनच्या दृष्टीने पण त्यांनी मला सपोर्ट केला. पूर्णतः माझं काम त्यांनी लोन सँक्शन करण्यापासून सगळा हा प्रोजेक्ट त्यांनी स्वतः गद्रे साहेबांनी मला एक गोष्ट आवडली की स्वतः आमच्यासाठी आमच्यासाठी त्यांनी इकडे येऊन त्यांनी व्हिडिओ बनवला. आणि आम्हाला म्हणजे आता माझी मी मिसेस जवळ पण बोललो होती बोलत होती की आम्हाला असं वाटलं की जसं आम्ही इकडे म्हणजे येऊन गेलो आहे, आम्ही फिरून गेलेलो आहे, म्हणजे त्यांनी एवढं आम्हाला सगळं सांगितलं होतं. आणि त्यांच्यावरचा म्हणजे त्यांच्याशी बोलताना एक ही गोष्ट आवश्यकता असते की ते विश्वास, आम्हाला असं कधीच वाटले नाही की हा माणूस आहे की हा बिल्डर आहे की आम्हाला फसवेल किंवा आम्हाला कुठेतरी हे करेल, हे हे गोष्ट आम्हाला कधीच वाटली नाही. म्हणजे एवढं त्यांच्याबद्दल आम्हाला विश्वास वाटत होता. आणि आम्ही डोळे म्हणजे बंद करून त्यांना आम्ही ह्या प्रोजेक्टला म्हटलं ठीक आम्हाला पाहिजे प्रोजेक्ट, किंवा आम्हाला जे आमचं स्वप्न आहे की आमचं ड्रीम होम जे सेकंड होम आम्हाला पाहिजे ते रत्नागिरीपासून अगदी स्टेशनपासून जवळ दहा मिनटं अंतर अंतरावरती तो हाच म्हणजे हेच एक लोकेशन असं खरोखरच चांगलं लोकेशन आहे. आणि मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी म्हणजे कोणाला तुम्हाला जर राहायचं असेल, सेकंड होम असेल किंवा तुम्हाला समजा इन्व्हेस्टमेंट म्हणून ऑफ म्हणजे फ्युचरसाठी करायचं असेल तर हा निश्चितच तुमचं एक म्हणजे तुम्ही म्हणजे हे करू शकता, सिलेक्ट करू शकता.